आपल्या हक्काच्या गिर क्रांती या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तर नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर गणेश घुसळे. तर गिर क्रांती या आपल्या हक्काच्या चॅनलवर सर्व शेतकरी, पशुपालक, गोप्रेमी मित्रांचं हार्दिक असं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर आज आपल्या फार्मवर एक अठरा ते वीस गायींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. तर प्रथम आपण आपल्या फार्मचा पत्ता सांगू. तर भैरवनाथ डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. तर अहिल्यानगर शहरापासून श्रीगोंदा रोडवर एक चौदा किलोमीटरवर आपलं वाळकी असं गाव आहे, तिथं आपला भैरवनाथ डेअरी फार्म आहे. तर मित्रांनो, आज जो स्टॉक आलेला आहे त्यांचे आपण सविस्तर क्रमवारी डिटेल जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या फार्मवर दोन ते तीन दिवसाला नवीन गायींचा लॉट येत असतो, त्याच्या आपण चॅनलवरती डिटेल व्हिडिओ सांगत असतो. तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला पुढील जे नवीन व्हिडिओ आहेत ते पाहायला मिळतील. आपल्या फार्मवर जर लांबून कोणी पशुपालक आले तर आपण त्यांची मुक्कामाची, राहण्याची, जेवणाची देखील सोय फार्मवर केलेली आहे. त्यामुळे आपण मुक्कामाला राहून गायींची दोन टाईम, तीन टाईम मिल्किंग करून घेऊ शकता, खात्री करून घेऊ शकता. तर आपल्याला व्हिडिओमधील गाय आवडल्यास आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करून गाय खरेदी करू शकता. तर एक नंबरची गाय आहे वेलेली, सेकंड लॅक्टेशनमध्ये, खाली तिला कालवड आहे. दोन टायमाचं मिळून तिला बारा लिटर दूध चालू आहे. कोणी पण दोन टायमाचं मिल्किंग करून घेऊ शकता. तिची किंमत आपण साठ हजार रुपये ठेवलेली. तरी दोन नंबरची गाय आहे, ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये, तर जणण्यासाठी हिला एक पाच ते सहा दिवस वेळ आहे. हिची पण किंमत आपण साठ हजार रुपये सांगतोय, पंचावन्न हजार रुपयाला फायनल होईल. एकदम शांत स्वभावाची आहे सेकंड लॅक्टेशनमध्ये. तरी तीन नंबरची गाय सेकंड लॅक्टेशनमध्ये, हिला पण जणण्यासाठी एक दहा ते बारा दिवस वेळ आहे. हिची किंमत आपण पंचावन्न हजार रुपये सांगतोय, एकावन्न हजार रुपयाला फायनल होईल. सेकंड लॅक्टेशनमध्ये एकदम शांत स्वभावाची.
तरी चार नंबरची गाय आलेली आहे. तर मोठ्या मापाची गाय, चौदा ते पंधरा लिटर दुधाची कॅपॅसिटी तिची. गाय सेकंड लॅक्टेशनमध्ये एकदम शांत स्वभावाची. तर हिची किंमत आपण नव्वद हजार रुपये सांगतोय, पण एक्क्याऐंशी हजार रुपयाला फायनल व्यवहार होईल हिचा. मोठ्या मापाची, जास्त दुधाची ज्याला रिक्वायरमेंट आहे त्याच्यासाठी गाय आहे. बघू शकता, प्युअर भावनगर गिरमध्ये. तरी पाच नंबरची गाय काबरा गिरमध्ये आलेली. ही पण गाय मोठ्या मापाची आहे. चौदा लिटर प्लस दुधाचं रेकॉर्ड आहे तिचं आणि गाय एकदम शांत स्वभावाची. तिची पण किंमत आपण पंच्याऐंशी हजार रुपये सांगतोय, पण एक्क्याऐंशी हजार रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. जणण्यासाठी एक पाच ते सहा दिवस वेळ आहे तिला. काबरा गिरमध्ये प्युअर आहे, पाहू शकता तुम्ही तिचा माथा, कान आणि काबरा गिरमध्ये त्याला रिक्वायरमेंट आहे. तरी सहा नंबरची आहे, दुसऱ्या वेताला आहे, सेकंड लॅक्टेशनमध्ये. हिला जाणण्यासाठी जवळपास वीस ते पंचवीस दिवस वेळ आहे. मोठ्या मापाची बघू शकता आणि एकदम शांत स्वभावाची. तिची किंमत आपण सत्तर हजार रुपये सांगतोय, पासष्ट हजार रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. ही सात नंबरची गाय आहे. ही तिसऱ्या वेतामध्ये, जणण्यासाठी तिला एक पाच ते सहा दिवस वेळ आहे. दुधाची कॅपॅसिटी तिची बारा लिटर प्लस आहे. स्वभावाला एकदम शांत आहे. तर हिची आपण साठ हजार रुपये किंमत सांगतोय, पंचावन्न हजार रुपयाला फायनल व्यवहार होईल. नंबरची आपल्याकडे आज पहिल्यावर आलेली, तर ही पण एकदम शांत आहे स्वभावाला. तर हिची आपण पंचावन्न हजार रुपये किंमत सांगतोय, एक्कावन्न हजार रुपयाला फायनल होईल. तरी नऊ नंबरची गाय आहे, सेकंड लॅक्टेशनमध्ये, जणण्यासाठी एक पाच ते सहा दिवस वेळ आहे तिला. एकदम शांत स्वभावाची आहे. तिची किंमत आपण साठ हजार रुपये सांगतोय, पंचावन्न हजार रुपयाला फायनल होईल. बघू शकता, दुसऱ्या वेतालाच गाय.
तरी दहा नंबरची आहे, काबरागीरमध्ये आलेली, तरी पण सेकंड लॅक्टेशनमध्ये. हिची हिला जाणण्यासाठी एक पंधरा दिवस वेळ आहे. तर हिची किंमत आपण पंचावन्न हजार रुपये सांगून एक्कावन्न हजार रुपये सांगतोय. ही पण एकदम शांत आहे स्वभावाला. तर अकरा नंबरची काय आहे, हिला जाण्यासाठी जवळपास एक महिना वेळ आहे. तर प्युअर ब्रीडमध्ये पाहू शकता तुम्ही हिचं माथा, कान आणि एकदम शांत आहे स्वभावाला. तर हिची किंमत आपण पंचावन्न हजार रुपये सांगून एक्कावन्न हजार रुपये फायनल होतील. बारा नंबरची गाय आहे, ही घरगुती दूध खाण्यासाठी. दुधाची कॅपॅसिटी तिची दोन टायमाची मिळून आठ लिटर राहील. तर कमी किमतीमध्ये गाय आहे घरगुती दूध खाण्यासाठी. हिची आपण चाळीस हजार रुपये सांगून पस्तीस हजार रुपयाला फायनल ऑफर आहे. सगळ्यात कमी किमतीची गाय आहे आपल्याकडे घरगुती दूध खाण्यासाठी. हिला जाण्यासाठी एक आठ दिवस वेळ आहे. तर पस्तीस हजार रुपयाला फायनल ऑफर ठेवलेली आहे आपण. तरी तेरा नंबरची गाय आहे, सेकंड लॅक्टेशनमध्ये जाण्यासाठी जवळपास हिला वीस ते पंचवीस दिवस वेळ आहे. मोठ्या मापाची पाहू शकता आणि एकदम स्वभावाला पण शांत आहे. तर तिची किंमत आपण पासष्ट हजार रुपये सांगतोय, साठ हजार रुपयाला फायनल व्यवहार होईल. तरी चौदा नंबरची गाय आहे, एक ते दोन दिवसात खाली होईल. हिला पण दहा लिटर प्लस दूध आहे. तर सेकंड लॅक्टेशनमध्ये. तर हिची पण किंमत आपण पंचावन्न हजार रुपये सांगतोय, पन्नास हजार रुपयाला फायनल व्यवहार होईल. एक ते दोन दिवसात खाली होईल गाई. एकदम शांत आहे स्वभावाला ही पण. तरी पंधरा नंबरची काबरागीरमध्ये मागच्या लॉटमधली होती, ही सेल झालेली बुलढाणा या ठिकाणी ऑनलाईन टोकन टाकून त्यांनी बुक केलेली. तर पासष्ट हजार रुपयाला ही सेल झालेली.
Kabra गिरमध्ये सोळा नंबरची आहे, सेकंड लॅक्टेशनमध्ये जणण्यासाठी एक पाच सहा दिवस वेळ आहे तिला. दुधाची कॅपॅसिटी तिची बारा लिटर प्लस राहील. तर हिचे पण आपण पंचावन्न हजार रुपये सांगून अठ्ठेचाळीस हजार रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. एकदम शांत आहे स्वभावाला पाहू शकता. आपल्या फार्मवर प्रत्येक गाई शांत स्वभावाचीच आहे. तरी सतरा नंबरची गाय आहे, ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये जणण्यासाठी हिला एक आठ दिवस वेळ आहे. मिल्क कॅपॅसिटीचे बारा लिटर प्लस राहील आणि हे स्वभावाला एकदम शांत आहे, पाहू शकता. तर हिची किंमत आपण साठ हजार रुपये सांगून पंचावन्न हजार रुपयाला फायनल होईल. लास्टची अठरा नंबरची गाय आपल्याकडे ऑफरमध्ये, हिला सेकंड लॅक्टेशनमध्ये आणि जणण्यासाठी एक ते दीड महिना वेळ असल्यामुळे आपण हिला ऑफरमध्ये ठेवलेली. तर हिची चाळीस हजार रुपये किंमत सांगून आपण पस्तीस हजार रुपयाला फायनल ऑफर ठेवलेली हिची पस्तीस हजार रुपये. अठरा नंबरची गाय आहे लास्ट. मोठ्या मापाची गाय आहे, दूध सेकंड लॅक्टेशनमध्ये.